सध्या राज्यात गुन्हेगारी घटनांनी कळस गाठला आहे. हत्या, मारामारी, अत्याचाराच्या अनेक घटना उघडकीस येत आहेत. एकीकडे पुण्यातील पत्नीने पतीला संपवल्याची घटना ताजी असतानाच आता नाशिकच्या सिन्नरमधून एक भयंकर घटना समोर आली आहे. पतीने पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. याबाबत सविस्तर माहिती अशी, पतीने बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे घडली आहे. केदार हिंडोरे असे आरोपीचे नाव असून या घटनेत पत्नी स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे या गंभीर जखमी झाल्या आहेत. या घटनेत आरोपीने आधी स्वतःला पेटवून घेतल्याने तो सुद्धा गंभीर जखमी झाला. आरोपी मध्यरात्री घरात घुसला आणि त्याने ज्वलनशील पदार्थ टाकत घर पेटवून दिले. यामध्ये आरोपी पती, बायको आणि सासू तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. पतीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर बायको आणि सासूवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे पतीने स्वतः पेटवून घेत आमच्या अंगावर येऊन झोपल्याचा खुलासा आरोपीची पत्नी स्नेहलने केला. दरम्यान या भयंकर घटनेत स्नेहल 50% तर सासू अनिता शिंदे 65% भाजली आहे. या घटनेतील तिघांचीही प्रकृती गंभीर असून सध्या तिघांवरही उपचार सुरू आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच महाराष्ट्र भाजपच्या वतीने 1.5 कोटी सदस्यांची नोंदणी पूर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी राज्यभरातील भाजप कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे थेट प्रक्षेपणाद्वारे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात भाजपच्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केले. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू यांचा वाढदिवस सत्कार करण्यात आला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल, माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, डॉक्टर राजेश अणगिरे, अनिल पल्ली, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, मधुकर वडनाल, अंबादास करगुळे, सुनील पाताळे, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष संतोष कदम, महिला मोर्चा शहराध्यक्ष विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, सुनीता कामाठी, बजरंग कुलकर्णी, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, दत्ता पाटील, यशवंत पाथरूट, रविकांत कोळेकर, मर्रेप्पा कंपली, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाजपप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आपली मैत्री जपल्याचे पाहायला मिळाले. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य वित्त व लेखा अधिकारी तथा म्हाडा मुंबईचे वित्त नियंत्रक अजयसिंह पवार यांच्या मातोश्री मीना पवार यांचे निधन झाले. त्यांच्यावर रविवारी सकाळी 10:30 वाजता मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी या अंत्ययात्रेला उपस्थिती लावून अजयसिंह पवार कुटुंबियांचे सांत्वन केले. या अंत्यविधीला पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त व लेखा अधिकारी धनराज पांडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेचे सहाय्यक प्रशासक अधिकारी विवेक लिंगराज यांचे अपघाती निधन झाले. लिंगराज आणि दिलीप स्वामी यांची चांगली मैत्री होती. यावेळी प्रशासकीय कामकाज जास्त असल्याने त्यांना सोलापूरला येता आले नाही, परंतु रविवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता स्वामी यांनी लष्कर परिसरातील लिंगराज यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या पत्नी आणि मुलांची भेट घेऊन सांत्वन केले. अनुकंपाची नोकरी, पेन्शन, अपघात विमा या संदर्भात चर्चा केली. यापुढे कोणतीही अडचण आल्यास थेट संपर्क करा असेही कुटुंबियांना सांगितले. यावेळी डॉक्टर SP Mane, Shrishail Deshmukh, Sachin Jadhav आदी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात भाजप स्थापना दिनानिमित्त कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी त्यांच्या आयुष्यातील जुनी आठवण सांगितली. मी ज्या चुका केल्या त्याच तुम्ही केल्या. आता मनपा निवडणुकीत आमच्या जातीला एवढे तिकीट द्या असं म्हणत लोक येतील तेव्हा बावनकुळेंना कळेल माझ्यावरही हे बेतले होते, असा अनुभव गडकरी यांनी सांगितला. गडकरी पुढे म्हणाले, पक्षाची स्थापना करताना आपण काही उद्दिष्ट बाळगली होती. ही उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. या कार्यालयासाठी कम्युनिस्ट पार्टी आणि हिंदू महासभेचे कार्यालय आपण विकत घेतले. पक्षाचे कार्यकर्ते गिरीश व्यास यांनी जागा दिली. येथे काही भाडेकरू होते, त्यांच्याशी बोलून ही जागा आता मोकळी झाली आहे. आपल्याकडे एक म्हण आहे की मूर्ख लोक जागा बांधतात आणि शहाणी माणसे किरायाने राहतात. याचे उत्तम अनुभव या कार्यालयाच्या जागेतून किरायदार खाली करताना आला. मी बावनकुळे यांना सांगितले, मी ज्या चुका केल्या त्याच तुम्ही केला. जातीचे सेल उघडून फायदा नाही. जातीचे सेल करून कुठल्या जाती जुळल्या नाहीत. ज्या जातीच्या नेत्याला आपण घेतले त्या लोकांना जातीने स्वीकारले नाही. आता मनपा निवडणुकीत आमच्या जातीला एवढे तिकीट द्या म्हणून लोक येतील तेव्हा बावनकुळे यांना कळेल माझ्यावर हे बेतले आहे, असा खास अनुभव गडकरी यांनी सांगितला. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी सोलापुरातील वस्त्रोद्योगाची पाहणी करण्यासाठी लवकरच सोलापूरला भेट देणार असल्याचे सांगितले. वस्त्रोद्योग क्षेत्रातील विविध समस्यांबाबत भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांची दिल्ली येथे भेट घेऊन त्यांना मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी गिरिराज सिंह यांची दिल्ली येथे भेट घेऊन त्यांना मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी गिरिराज सिंह यांनी सोलापुरातील वस्त्रोद्योगाची आस्थेवाईकपणे चौकशी केली. तसेच सोलापुरात तयार होणाऱ्या मालाची निर्यात वाढवण्यासाठी उपयुक्त उपाययोजनांबाबत चर्चा केली. वस्त्रोद्योग क्षेत्राला न मिळणाऱ्या शासकीय सुविधा, उत्पादनातील अडचणी, चीनी मालामुळे भारतीय उत्पादकांच्या व्यवसायावर होणारे दुष्परिणाम अशा विविध समस्यांवर निवेदन देऊन भाजप शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी चर्चा केली.
वस्त्रोद्योग क्षेत्राला नवसंजीवनी देण्यासाठी तसेच याबाबत मार्ग काढण्यासाठी आपण सोलापूरच्या वस्त्रोद्योग क्षेत्राची पाहणी करावी आणि सोलापुरातील कारखानदार, उद्योजक, व्यापारी यांच्याशी याबाबत संवाद साधावा, अशी मागणीही दायमा यांनी केली. यावेळी केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी याबाबत लवकरच सोलापुरात मेळावा घेऊन कारखानदार, उद्योजक आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. भारतीय संविधानाचे जनक, बहुजन नायक, थोर विचारवंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त GK बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने निराळे वस्ती, अरविंद पोलीस वसाहत रोड, सोलापूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर अभिवादन करण्यात आले. या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सवचे अध्यक्ष पृथ्वीजीत सरवदे, लहुजी सेनेचे सुरेश अप्पा पाटोळे, दलित स्वयंसेवक संघाचे विजयकुमार कांबळे, GKचे संस्थापक गोविंद कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरात 134 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव अध्यक्ष पृथ्वीजीत सरवदे, लहुजी शक्ती सेनेचे सुरेश अप्पा पाटोळे, दलित स्वयंसेवक संघाचे विजयकुमार कांबळे, GK बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे विजयकुमार कांबळे, गोविंद कांबळे, सुनील डांगे, प्रवीण वाडे, रोहित खिलारे, उत्सव अध्यक्ष सौरभ बोराडे, ऋषिकेश कांबळे, बंटी सोनके, ओंकार कांबळे, अल्ताफ शेख, अरबाज शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नादातून या नाद निर्मितो श्रीराम जयराम जय जय राम, सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जयराम जय जय राम असे गीत म्हणत मंद्रुप येथील पेशवेकालीन श्रीराम मंदिर येथे प्रभू रामचंद्र यांचा जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरा झाला. रामनवमीनिमित्त श्रीराम मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. शनिवारी रात्रभर जय हनुमान मंडळाने भजन सेवा केली. सकाळी श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात आला. पत्रकार विनोद कामतकर व केतकी कामतकर यांनी महापूजा केली. सुलभा कुलकर्णी यांनी श्रीस वस्त्र अर्पण केले. ज्ञानेश्वर ग्रामोपाध्याय यांनी महापूजेचे पौरोहित्य केले. सकाळपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. महापूजेनंतर श्री रामरक्षा म्हणण्यात आली. जय हनुमान भजनी मंडळ व वीरभद्र भजनी मंडळ यांच्या भजन सेवेनंतर गुलाल कार्यक्रम झाला. दुपारी 12 वाजता गुलालाच्या कार्यक्रमादरम्यान महिलांनी पाळणा गीत म्हटले. श्रीराम भक्त मंडळातर्फे कैरीचे पन्हे, सुंठवडा, डाळ वाटप करण्यात आले. प्राध्यापक शिवशंकर रावत, प्राध्यापक उमाशंकर रावत यांनी भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. सुमारे 1,500 भाविकांनी डाळ भात, शिरा प्रसादाचा लाभ घेतला. येथील श्रीराम सेवा संघातर्फे बुंदीचा लाडू प्रसाद वाटप करण्यात आला. भजनी मंडळाचा सत्कार मंदिराचे अध्यक्ष हर्षद देशपांडे यांनी केला. महापूजेसाठी प्रतिष्ठित नागरिक हर्षवर्धन देशमुख, सरपंच अनिता कोरे यांच्यासह भाविक उपस्थित होते. याप्रसंगी विठ्ठल गंभीरे, अतुल केवटे, सचिन साठे, ओंकार झेंडेकर, कौशिक कोळी, अभिषेक मेत्रे, गायत्री ग्रामोपाध्ये, गिरीश कुलकर्णी यांच्यासह भाविकांनी उत्सव सोहळ्यासाठी मदत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात कारणातून पतीने पत्नीचा गळा दाबून खून केला आणि पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी 5 वाजता उघडकीस आली. यावरून पत्नी मृत तर पती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. सुरुवातीला करमाळा पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यानंतर मृत मुलाच्या वडिलांनी तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना नेमकी घडली कशी याचा पोलीस तपास करत आहेत. युवराज लक्ष्मण शेरे वय 31, रुपाली युवराज शेरे वय 25 असे मृत जोडप्याचे नाव आहे. कोर्टी येथील हुलगेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती येथे मयत दाम्पत्य राहत होते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दळवी करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीवर चिडचिड करत होता. कुटुंबियांचा देखील तो मागील 2 महिन्यांपासून व्यवस्थित बोलत वागत नव्हता. त्याला कोणता तरी त्रास होता, ज्याच्यातून टोकाचे पाऊल उचलत त्याने आपल्या 4.5 महिन्याच्या चिमुकलीसमोरच पत्नीचा गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःलाही. सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी 966.24 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. 2015 साली सोलापूर शहरातील जुना पुणा नाका ते पत्रकार भवन तसेच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे 2 उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. उड्डाणपूल मंजूर होऊन 9 वर्षे उलटली तरीही तांत्रिक कारणांमुळे उड्डाणपूल बांधण्याच्या कामाला विलंब लागत होता. नुकत्याच झालेल्या नागपूर अधिवेशन काळात आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथे भेट घेऊन उड्डाणपुलाच्या कामासाठी निधी आणि इतर बाबींची पूर्तता करण्यासाठी मागणी केली होती. तसेच आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनात उड्डाणपुलाबाबत लक्षवेधी मांडली होती. 90% भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया होऊनही दोन्ही उड्डाणपुलाचे काम अद्याप सुरू झालेले नाही, ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी मार्च महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला होता. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसेच नगरविकास खात्याने सकारात्मक उत्तर देत लवकरच उड्डाणपुलाचे काम सुरू होण्याकरता शासन स्तरावरून प्रयत्न होतील असे सांगितले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शहरातील दोन्ही उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले होते. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही उड्डाणपुलाच्या निर्मिती प्रक्रियेला वेग येण्यासाठी नियमित पाठपुरावा सुरू ठेवला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या यशस्वी पाठपुराव्यामुळे केंद्र शासनाने सोलापूर शहरातील दोन्ही उड्डाणपुलांसाठी 966.24 कोटी रुपये दिले आहेत. आता उर्वरित भूसंपादन आणि तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर उड्डाणपुलाच्या निर्मितीची प्रक्रिया मूर्त स्वरूपात येणार आहे. मागील काही दिवसांपूर्वी राज्यात तापमानाचा आलेख वर चढत आहे.
सूर्य तापल्यामुळे सोलापूरसह अनेक शहरांमध्ये 40 अंशांपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामानाची शक्यता आहे, त्यामुळे येलो अलर्ट देण्यात आला आहे. आता उन्हाचा चटका आणखी वाढण्याचा अंदाज असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कर्नाटक आणि परिसरात चक्राकार वारे वाहत आहेत, त्यामुळे मराठवाडा ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरील बाष्पयुक्त वाऱ्यांचा संगम होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह दक्षिण भारतात ढगाळ हवामान आहे. पुढील 4 दिवस महत्त्वाचे आहेत. गुजरातकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे मुंबई, उपनगर आणि कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा, तर विदर्भ, मराठवाड्यासाठी गारपिटीचे संकट कायम आहे. राज्यात उत्तरेकडून उष्ण वारे येण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे राज्याच्या तापमानामध्ये किमान वाढ झाली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, सोलापूर, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या शहरांचे तापमान 40 अंशांपलीकडे गेले आहे. राज्यातील अकोला शहरात 43.2 अंश इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात पुढील 2 ते 4 दिवसांमध्ये कमाल तापमानात 2 ते 3 अंशांमध्ये वाढ होईल अशी शक्यता हवामान विभागाने.